भारत देश आज प्रत्येक क्षेत्रामध्ये झपाट्याने विकास करीत असल्याचे दिसून येत आहे. मात्र दुसरीकडे आजही मेळघाटात बहुतांश ठिकाणी भौतिक सुविधांचा अभाव दिसून येतो. धारणी तालुक्यातील दुनी गावातील कंत्राटी रुग्णसेविकेला राहण्याकरिता शासकीय निवासस्थानाची व्यवस्था नसल्यामुळे पाण्याच्या डबक्यात राहून कसेबसे आपली रुग्णसेवा पूर्ण करावी लागत आहे. प्राप्त माहितीनुसार दुनी येथील रुग्णसेविका गेल्या 10 वर्षापासून गावात नागरिकांना रुग्णसेवा देण्याचे काम करीत आहे. मात्र गावात ANM करिता शासकीय निवासस्थान उपलब्ध नसल्यामुळे त्यासंबंधित रुग्णसेविकेला मजबुरीमध्ये ग्रामपंचायत कार्यालयात आपला निवाऱ्याकरिता सहारा घ्यावा लागत आहे. गंभीर बाब अशी की दुनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीच्या स्लॅबमधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचे टपके पडत असल्यामुळे त्या रुग्णसेविकेला पाण्याच्या डबक्यामध्ये झोपून आपले कर्तव्य पार पाडावे लागत आहे. दुनी येथील रुग्णसेविकेची संघर्षमय परिस्थिती बघून वरिष्ठ प्रशासनाने तात्काळ ANM निवासस्थानाची तात्पुरती व्यवस्था करून भविष्यात कायमस्वरूपी व्यवस्था करून देण्याची सक्त गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.